इम्पेरिअल डेकोर या मॉडर्न, डेकोरेटिव्ह फर्निचरच्या भव्य दालनाचा शानदार शुभारंभ संपन्न. ज्येष्ठ नागरिक सलीम मेमन यांच्या हस्ते फीत कापून झाले उद्घाटन. चिपळूणमधील तरुण उद्योजक निहाल मालानी आणि सोहेल फजलानी यांनी नव्या फर्निचर विक्री व्यवसायात पदार्पण केले असून इम्पेरिअल डेकोर या मॉडर्न, डेकोरेटिव्ह फर्निचरच्या भव्य दालनाचा शुभारंभ नासिम मालानी यांचे भाऊजी सलीम मेमन यांच्या हस्ते फीत कापून झाले. नमाज आणि प्रार्थना पठण करून उद्घाटनाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. चिपळूणमधील प्लॉट नंबर ए-19, खेर्डी एमआयडीसी, गुरुकुल कॉलेजच्या समोरील प्रशस्त जागेत हे भव्य व आकर्षक दालन सुरू करण्यात आले आहे. आपल्या सेवाभावी वृत्तीने प्रत्येक व्यवसायात यशस्वी झालेले आणि एक मोठे ब्रँड झालेले मालानी फजलानी कुटुंबाने ग्राहकांच्या सोयीसाठी फर्निचरचे मॉडर्न आणि भव्य दालन सुरू केले आहे. या दालनामध्ये विविध प्रकारचे मॉडर्न सोफे, dining table, bedroom set, office table, office chair, centre table, cafe chair, bedroom set, wallpaper, rugs, carpet, outdoor furniture, पडदे व बेडशीट, गादी, झोपाळा, ceiling solution, console unit, modular kitchen, TV unit, decorative products आदी आधुनिक प्रकारचे आकर्षक फर्निचर पाहायला मिळणार आहे. दिल्ली, मुंबई, पुणे यासारख्या महानगरात पाहण्यात येत असलेले फर्निचर आता चिपळूणमध्ये देखील उपलब्ध होत आहे. या उद्घाटन प्रसंगी प्रशांत यादव, विक्रांत जाधव, समीर जाधव, माजी आमदार सदाभाई चव्हाण, मुक्ता शेखर निकम, बाबाजी शेठ जाधव, मौलाना रियाज वाडकर, मौलाना घारे, मुजम्मिल मुकादम, नासिम शेठ मालानी, युनुसभाई फजलानी, निहाल मालानी, सोहेल फजलानी, शोएब मालानी, नदीम मालानी, निसार मालानी, उद्योजक मुबीन खोत, ज्येष्ठ व्यापारी रामशेठ रेडीज, इम्रान नूर, जावेद बोट आदींसह कृषीतज्ज्ञ डॉक्टर तानाजीराव चोरगे, चिपळूण बिल्डर असोसिएशनचे अध्यक्ष संतोष तडसरे यांच्यासह सर्व त्यांचे पदाधिकारी, भाजपाच्या युवा मोर्चा प्रदेश अध्यक्षा चित्राताई चव्हाण, जिल्हा सरचिटणीस परिमल भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मुराद आडरेकर, अब्दुल गनी दलवाई, उद्योजक केतन पवार, आर्किटेक्ट दिलीप देसाई, उद्योजक महेंद्र शर्मा, गजानन कदम, खेड येथील बांधकाम व्यावसायिक सिकंदर मुसा, रियाज खैरटकर, यासीन दळवी, साजिद सद्गुरू आदी मान्यवरांनी उपस्थित राहून मालानी फजलानी कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. मालानी फजलानी कुटुंबियांनी नेहमीच ग्राहकांच्या हिताला प्राधान्य दिले आहे. ग्राहकांच्या आवडीनिवडी जपताना मुंबई, पुण्यामध्ये मिळणाऱ्या मॉडर्न फर्निचरची येथे वाढती मागणी लक्षात घेऊन ते या भव्य दालनाचे सुरू करण्यात आले आहे.
आकर्षक आणि मॉडर्न फर्निचर होम डेकोरच्या दालनाची चिपळूणमध्ये अत्यंत गरज असल्याने या भव्य दालनाला ग्राहकांचा नक्कीच उदंड प्रतिसाद मिळेल असा विश्वास यावेळी अनेक ग्राहकांनी बोलताना व्यक्त केला. निहाल मालानी आणि सोहेल फजलानी यांनी RAJSATTA चॅनलसोबत बोलताना या व्यवसायाबाबत अधिक माहिती दिली. पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. माझं नाव निहाल नासिम मालाणी. मालाणी ग्रुप 1950 साली रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर तालुक्यामध्ये शृंगारतळी येथे माझे आजोबा आले होते आणि त्यांनी सुरुवात बिझनेसची, व्यवसायाची किराणा मालाच्या धंद्यापासून स्टार्ट केली. आणि त्यानंतर मग जशी जशी आमची प्रगती होत गेली, आम्ही 1977 साली बिल्डिंग मटेरियल व्यवसायाची सुरुवात केली आणि बिल्डिंग मटेरियलच्या व्यवसायाची सुरुवात करून त्याच्यामध्ये प्रगती करत लोकांच्या आशीर्वादाने आणि जशी प्रगती होत गेली तसं आम्ही तिथे लोकांच्या सेवेमध्ये कायम तत्पर राहिलो. त्यानंतर 2016 साली मी चिपळूणमध्ये आलो. चिपळूणमध्ये इम्पेरियल ट्रेडर्स नावाने आम्ही बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय चालू केला आणि तिथंच मला बिल्डिंग मटेरियलचा व्यवसाय करत असताना बऱ्याच लोकांची असं म्हणणं होतं की आता घर बांधायला तुमच्याकडे सगळं मटेरियल आहे, परंतु बाकी मटेरियल म्हणजे इंटिरियरचं मटेरियल आम्हाला घेण्यासाठी मुंबई, पुणे येथे जायला लागतं. तर चांगलं मटेरियल, इंटिरियरचं फर्निचरचं मटेरियल चांगलं, त्याचं पण तुम्ही दालन चालू करावं, त्यासाठी म्हणून सगळ्यांचा आग्रह होता. म्हणून आम्ही 2021 रोजी आमची इम्पेरियल इंडस्ट्री नावाने फर्निचरची फॅक्टरी चालू केली. त्या काळामध्ये कोविड आणि आपल्याकडे महापूर आला, परंतु त्यातून पण सावरून आम्ही तोही व्यवसाय सगळ्यांच्या आशीर्वादाने करत राहिलो. आणि त्यानंतर आत्ता आम्ही काल दिनांक 10 नोव्हेंबर रोजी इम्पेरिअल डेकोर नावाने खेर्डी MIDCमध्ये गुरुकुल कॉलेजच्या समोर आपण एक भव्य फर्निचरचं, प्रीमियम फर्निचरचं शोरूम चालू केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या इच्छेने आपण इथे प्रीमियम फर्निचर तुम्हाला अवेलेबल करून देणार आहोत. तुम्हाला चांगल्या प्रतीचं फर्निचर, चांगल्या क्वालिटीचं फर्निचर योग्य रेटमध्ये, त्या sofa, bed, dining table, bedsheet आहेत, वॉलपेपर आहेत, आर्टिफॅक्ट्स आहेत, त्याचबरोबर बेडरूम सेट आहेत, असं सगळ्या प्रकारचं फर्निचर एकाच ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं अवेलेबल करून द्यायची आम्ही तयारी केलेली आहे. पहिल्यापासून आमचं एक ध्येय होतं, आमच्या फॅमिलीचं एक ध्येय होतं, मालाणी कुटुंब, फजलानी कुटुंब, आमचं एक ध्येय होतं की आपण लोकांना कुठलंही मटेरियल देताना रिझनेबल रेट आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल द्यायचं, हेच ध्येय ठेवू मनासमोर आणि टार्गेट ठेवून आम्ही हे काम केलेलं आहे.
ह्याच व्यवसायामध्ये सगळ्यांची इच्छा असते चांगल्या क्वालिटीचं फर्निचर घ्यायचं, पण कधी कधी फायनान्शियली म्हणजे लोकांना वाटत असतं की माझ्याकडे पैसे आज नाही आहेत. तर आपल्या या फर्निचरच्या शोरूममध्ये बजाज फायनान्स किंवा HDFC फायनान्सची सेवा पण उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही बिंदास येऊन मटेरियल खरेदी करू शकता. नव्याने सुरू केलेल्या ह्या आमच्या इम्पेरिअल डेकोर या दालनामध्ये सर्व माझ्या ग्राहक मित्रांना विनंती आहे की जरूर अवश्य भेट द्या ह्या आमच्या शोरूममध्ये आणि मुंबई पुणा जाण्यापेक्षा तुम्हाला चिपळूणमध्ये इतक्या चांगल्या वस्तू मिळतील याची मी खात्री देतो. तर नक्कीच आमच्या ह्या दालनाला भेट द्या.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मी सोहेल युनुस फजलानी, मालानी कुटुंब. निहाल मालानी हा माझा सख्या मामांचा मुलगा. मी शिक्षणासाठी आजपासून नववीपासून मी शिक्षणासाठी बाहेर गेलो. नववी, दहावी, 11वी, 12वी मी 4 वर्ष माझं शिक्षण पुण्यात कंप्लीट केलं. त्याच्यानंतर मी आर्किटेक्चर आणि सिव्हिल ह्या क्षेत्राकडे माझा कल जास्त होता, कारण आमचा फॅमिली बिझनेस हा बिल्डिंग मटेरियल होता, त्याच्यामुळे त्या क्षेत्रात माझा कल हा जास्त होता. 12th नंतर मी बी सिव्हिलकडे जाण्याचा निर्णय घेतला. 4 वर्ष मी सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री घेतली. त्याच्यानंतर मी इंटिरियर डिझायनिंगचा कोर्सकडे वळलो. त्याचं रिझन असं होतं की सिव्हिल करता करता मला हे लक्षात आलं की डिझायनिंग आणि इंटिरियर ह्या क्षेत्रामध्ये जास्त डिमांड आहे. येणारं फ्युचर त्या क्षेत्राकडे वळतं आहे. लोकांना आता टिपिकल तेच घर न बनवता नवीन डिझाईन्स, नवीन फर्निचर आणि नवीन गोष्टींकडे वळायचा त्यांचा जास्त कल आहे. म्हणून मी त्या क्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतला. वयाच्या 20व्या वर्षी इंटिरियरची डिग्री घेता घेता मी कामं घ्यायला चालू केली, इंटिरियर डिझायनिंगची कामं घ्यायला चालू केली. त्याच वेळेला मला लक्षात आलं की मी ती डिझायनिंग करतोय ते तर आहेच, माझ्याकडे टीम्स होत्या, सगळं करताना माझ्याकडे टीम्स असल्यामुळे मला ती कामं करणं सोपी होती. पण त्यावेळेला मला असं लक्षात आलं की आपल्याला अजून बेटर काय करायचं असेल तर आपण मॅन्युफॅक्चरिंग लाईनकडे वळू शकतो. तर 21व्या वर्षी मी मुंबईला तलोजा MIDCमध्ये माझं पहिली फॅक्टरी सेटअप केली. ती साधारणतः 2500 स्क्वेअर फूटची माझी पहिली फॅक्टरी होती. घरच्यांचा थोडा बहुत फायनान्शियल सपोर्ट्स आणि मी जे भांडवल कमवलं होतं माझे कस्टमर्स, त्यानुसार मी 21व्या वर्षी फॅक्टरी चालू केली. ते काम करता करता मी खारघरमध्ये शोरूम चालू केलं. Then लॉकडाऊनमध्ये जेव्हा फर्स्ट लॉकडाऊन आला त्याच्यामध्ये जवळपास 10 महिने आम्हाला फॅक्टरी आणि शोरूम बंद ठेवावं लागलं. त्या दरम्यान मुंबईचे ओव्हरहेड्स, एक्सपेन्सेस, त्याच्यामुळे मी तिकडचं पूर्ण सेटअप बंद करून चिपळूणला शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. तेव्हा शृंगारतळीमध्ये आमचा फॅमिली बिझनेस होताच. माझ्या आईवडिलांचा जनरल स्टोर्स आहे, मदिना स्टोर्स नावाने शृंगारतळीला. तर त्याच्यानंतर मी माझ्या आईवडिलांच्या बिझनेसकडे न वळता किंवा माझ्या कुठल्याही फॅमिलीचा जो पारंपरिक बिझनेस होता त्याच्याकडे न वळता मी काहीतरी नवीन करण्याचा निर्णय घेतला. आजपर्यंत 1950 पासून माझ्या आजोबांपासून जी फॅमिली करत आली तो आमचा ट्रेडिंग व्यवसाय होता. कोणीही मॅन्युफॅक्चरिंगकडे जाण्याचं धाडस नाही केलं किंवा कोणाची इच्छाशक्ती होती पण कोणाची त्याला लाईन मिळत नव्हती.
माझ्या मामांची पण इच्छा होती की कोणीतरी आपल्या फॅमिलीमधून कोणीतरी मॅन्युफॅक्चरिंग लाईनकडे वळावं, म्हणून मी मॅन्युफॅक्चरिंग लाईनमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. इथे आल्यावरती माझ्या मामांचा मुलगा निहाल मालानी, त्यांनी मला सपोर्ट केला की आपण दोघं मिळून थोडा मोठा सेटअप करूया. आम्ही इथेच खेर्डी MIDCमध्ये प्लॉट नंबर A3ला इम्पेरियल इंडस्ट्रीज नावाने 17,500 स्क्वेअर फूटची आज आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या टाईपचं फर्निचर आणि सगळ्या टाईपचे सोफे मॅन्युफॅक्चरिंग करतो. आपल्याकडे आज जवळपास 35चा एवढा स्टाफ आहे जो तिकडे मॅन्युफॅक्चरिंग लाईन बघतो. आपण मोठ्या मोठ्या ब्रँडसाठी आज त्यांना मटेरियल सप्लाय करतो. आपलं ऑल ओव्हर इंडिया मटेरियल जातं, कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळीकडे आपल्या मटेरियलची डिलिव्हरी झालेली आहे. तेच करता करता मला एक लक्षात आलं की आमच्याकडे जे लोकल कस्टमर्स आहेत त्यांच्यासाठी माझ्याकडे काही सोर्स नव्हता, because me manufacturing चिपळूणला करतोय पण माझा सप्लाय चिपळूण सोडून बाकी सगळीकडे होत होता. ते करता करता लक्षात आलं की आपल्याला स्वतःचं एक रिटेल काउंटर किंवा आपल्या इकडच्या लोकांसाठी आपल्याला आपल्या प्रोडक्टचे डिस्प्ले दाखवणं गरजेचं आहे. आणि तो मला डिस्प्ले करताना असं करायचं होता की चिपळूणला भरपूर वर्षापासून जी फर्निचरची दुकानं आहेत किंवा जे बिझनेस करतायत त्यांच्याकडे एक लेवलला जाऊन मटेरियलची व्हरायटी आणि मटेरियलची क्वालिटी हे याच्या पुढे जात नव्हते. त्याच्यामुळे इकडच्या लोकांना मुंबई, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, भिवंडी ह्याच्याशिवाय काही ऑप्शन नव्हता. त्यादरम्यान मी विचार केला की ते मटेरियल आपल्याकडे मिळावं, आपल्याकडच्या लोकांना तिकडे जाऊ नये आणि त्यांच्यापेक्षा कमी रेटने, म्हणजे मुंबई पुण्यापेक्षा कमी रेटने आपल्याकडे मिळावं, म्हणून आपण हे दालन चालू केलं. 12,500 स्क्वेअर फूटचं हे आपलं फर्निचरचं दालन आहे, ज्याच्यामध्ये sofa, dining table, centre table, curtains, नवीन नवीन सिलिंग सोल्युशन्स, WPC आहे, PVC आहे, त्याचं सोल्युशन्स, फ्लोरिंगमध्ये टाईल्स. आज हा पारंपरिक भरपूर वर्षापासून वर्षानुवर्ष लोक टाईल्स लावत आहेत. आता टाईल्सला पण भरपूर सारे ऑप्शन आलेत. वुडन फ्लोरिंग आलंय, PVC flooring आलंय, WPC flooring आलंय, त्या सगळ्या टाईपचं मटेरियल आपण ठेवलंय. मॅट्रेसमध्ये पण आज आपण भरपूर वर्षापासून गोदरेज, नीलकमल ह्याच कंपन्यांची नावं ऐकत आलेलो गाद्यांमध्ये. त्याच्यामध्ये पण आपण स्लीपवेल, किंग कॉईल, काही अमेरिकन ब्रँड्स आहेत, त्या ब्रँड्सचे पण आपण मॅट्रेस आणलेले आहेत, जेणेकरून लोकांना टच अँड फील करता यावं की ह्या टाईपचे पण मॅट्रेस मिळतात. आणि असं जरूरत नाही की 10,000 12,000 ची मॅट्रेसच घेतली तर कम्फर्ट मिळतो, त्याच्यापेक्षा पण चांगल्या मॅट्रेस आहेत त्या रेंजमध्ये मिळतात आणि त्यापेक्षा चांगला फील मिळतो. ब्रँड असला म्हणून ती गोष्ट महागच आहे किंवा त्याची क्वालिटी साधी आहे पण त्याचे रेट ते ब्रँडमुळे जास्त घेतात असं नाहीये. आपण जेव्हा त्या गोष्टीला टच अँड फील करतो तेव्हा आपल्याला माहीत पडतं की त्या गोष्टीची क्वालिटी काय, आपण कोणत्या गोष्टीसाठी स्पेंड करतोय ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. त्याच्यासाठीच आम्ही हे 12,500 स्क्वेअर फूटचं भव्य शोरूम केलंय. आपलं हे जे फर्निचरचं शोरूम आहे हे खेर्डी MIDC मध्ये, खेर्डी ग्रामपंचायतीकडून पुढे आलात की खेर्डी MIDC मध्ये येण्यासाठी समोर होंडाचं शोरूम आहे, तिथून लेफ्ट मारलात तर MIDC ऑफिसच्या समोर प्लॉट नंबर A19 imperial decor नावाने आपलं शोरूम आहे. कॉन्टॅक्टसाठी संपर्क करा 8259060606 आणि आमच्या दालनाला नक्की भेट द्या. Thank you, धन्यवाद.